हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय, ओम श्री कुळदेवताय, ओम श्री गुरुदेवताय, ओम सर्व श्री इष्टदेवताय. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत. मित्रांनो, आज गुरुवार दिनांक सहा मार्च दोन हजार पंचवीस, शालिवान शके एकोणीसशे शेहेचाळीस संवत्सर, कृती अयन उत्तर ऋतू वसंत, मास फाल्गुन, पक्ष शुक्ल तिथी. मित्रांनो, आजची सप्तमी तिथी आहे. सकाळी दहा वाजून एकावन्न मिनिटानंतर अष्टमी तिथीला सुरुवात होईल. वार गुरुवार आहे. नक्षत्र मित्रांनो रोहिणी नक्षत्र आहे. मध्यरात्री बारा वाजून सहा मिनिटानंतर मृग नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो विष्कंभ योग आहे. रात्री आठ वाजून एकोणतीस मिनिटानंतर प्रीती योगाला सुरुवात होईल. कारण मित्रांनो वणीच करण आहे. सकाळी दहा वाजून एकावन्न मिनिटानंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल आणि रात्री दहा वाजून दोन मिनिटानंतर बहुकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य आणि शनी कुंभ राशीत असणार आहे. चंद्र आणि गुरु वृषभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी सहा वाजून पंचावन्न मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प छोटासा म्हणायला सुरुवात करा. हरोम शिव शिव शंभोरात प्रवर्तमान सत्य ब्राह्मण द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाणे शालिवान शके एकोणीसशे शेहेचाळीस प्रभादी षष्टी संवत्सरानामध्ये क्रोधी नाम सहस्र उत्तरायणे वसंत ऋतू फाल्गुन मासे शुक्ल पक्षे बृहस्पती वासरे रोहिणी नक्षत्र विष्कंभ योगे वनिज कर्मितायाम सप्तमी शुभतिथौ वीर गोत्रोत्पन्नम कडाप्पा मोहपात दुर्दक्षे द्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी दहा वाजून एकावन्न मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जरी आपल्याला एखाद्या धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी संकल्प संकल्प सोडणारा संकल्प सोडायचा असेल तर आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे आणि नवीन संकल्प तयार करायचा. त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा, तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो मित्रांनो आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहे. साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक सात, बारा, पंधरा, सोळा, अठरा, वीस, चोवीस, पंचवीस आणि सव्वीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलाय दिनांक सात, नऊ, दहा आणि सोळा. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक नऊ, दहा, पंधरा, सोळा, चोवीस आणि सव्वीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक सात, नऊ, दहा, सोळा आणि सव्वीस. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक सहा, नऊ, दहा, पंधरा, सोळा, वीस, चोवीस आणि सव्वीस. तर मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया. उपनयन करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक नऊ आणि दहा. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक सहा, सात, बारा, पंधरा आणि सव्वीस. वास्तू शांती करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक सात, दहा, पंधरा आणि सव्वीस. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक सहा आणि बारा. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक सहा, सात, नऊ, दहा आणि सव्वीस. मित्रांनो, या देवमूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेत आपण सर्व देवी देवतांच्या मूर्तीचा समावेश करू शकता मित्रांनो. पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देवकाळात करा. घरी करा किंवा मंदिरात करा. घरी करणार असाल तर या प्राणप्रतिष्ठित मूर्तीवर आपल्याला दररोज उद्यापासून संबंधित देवतांचा अभिषेक घेणे क्रम प्राप्त ठरते. जर आपण असे अभिषेक घेत नसाल तर मग प्राणप्रतिष्ठित मूर्ती करूनही काही उपयोग नाही. एक दिवस तिला खंडित मानून तिचे विसर्जन करावं लागते मित्रांनो. मंदिरात तसे होत नाही मित्रांनो. मंदिरात पंडिताच्या माध्यमातून रोजच्या रोज पूजा अर्चा अभिषेकयुक्त होत असते मित्रांनो देवकाळामध्ये. त्यामुळे तेथील मूर्ती ही जागृत राहते आणि आपल्याला मंदिरात प्रवेश केल्यानंतर प्रसन्न वाटते मित्रांनो. काही मर्यादेपर्यंत आपल्या मनोकामना देखील या देवता पूर्ण करणार करतात मित्रांनो. तेव्हा योग्य तो काय ते आपण निर्णय घ्यावा मित्रांनो. मित्रांनो, वरील मुहूर्तांच्या काही तारखेमध्ये वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास वा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा येणार नाही आणि विधीचा पूर्णपणे फायदा आपल्याला प्राप्त होईल. आणि असा मुहूर्त जर मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून वेगळा काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण तो मुहूर्त मुहूर्त नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही.
मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो, सकाळी दहा वाजून एकावन्न मिनिटांपासून ते रात्री दहा वाजून दोन मिनिटांपर्यंत भद्रा योग असणार. याचा स्वामी राहू असल्यामुळे हा अशुभ काळ आहे मित्रांनो. तेव्हा अति महत्वाची किंवा महत्वाची कामे शक्यतो टाळा मित्रांनो, या वेळेमध्ये करू नका. सकाळच्या वेळेमध्ये दहा एकावन्न पर्यंत केल्यास हरकत नाही मित्रांनो, आपल्याला त्यात यश मिळण्याची शक्यता राहील. मध्यरात्री बारा वाजून सहा मिनिटांनंतर मृत्यूयोगाला सुरुवात होत आहे मित्रांनो. हा मृत्यूयोग जननशांती संबंधी आहे मित्रांनो. जे काही नवीन बालक या वेळेनंतर जन्म घेतील त्यांची बाराव्या दिवशी जननशांती विधिवत पंडिताच्या माध्यमातून घरी करावी लागते. यानंतर मात्र मुहूर्त काढावा लागतो आणि पंचांग बदलले की आपण विसरून जातो मित्रांनो. पण बाळाच्या जीवनातील घटना ह्या विसरत नाही किंवा बदलत नाहीत मित्रांनो. तेव्हा आपण सावधान रीतीने राहून ही जननशांती अवश्य करून घ्यावी. अष्टमी श्राद्ध कर्म आहे. या अष्टमी तिथीला जर आपले कोणी पूर्वज आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावे आपल्याला पिंडदानयुक्त असे श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे. आणि घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि पितरकाळामध्ये करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील मित्र. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर हजर नाही, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ या कर्मकांड सुरू करता येणार नाही. जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकता. राहुकाळ दुपारी दीड ते तीन वाजेपर्यंत या काळात तर आपण अजिबात मित्रांनो महत्वाची किंवा अतिमहत्वाची कामे टाळा, कारण त्यात यश राहू तुम्हाला मिळू देणार नाही हे नक्की असते. प्रमुख गोचर वक्री ग्रहामध्ये शुक्र दोन मार्च पासून वक्री झालेला आहे. असा हा शुक्र आपल्याला कसे फळ देणार आहे, तर आपल्या जन्मकुंडलीशी जसा संबंधित आहे शुक्र त्याप्रमाणे तो फळ प्रदान करणार आहे, दृष्टी संबंधी, स्थानासंबंधी. तेव्हा नक्की आपल्याला जाणून घ्यायचे असेल तर आपण जवळच्या ज्योतिषाकडे जाऊन माहीत करून घेऊ शकता, कारण हे फळ शुभ असू शकते, अशुभ असू शकते किंवा मिश्र स्वरूपाचे देखील असू शकते. सत्तावीस फेब्रुवारीपासून शनी देखील अस्तंगत झालेला आहे मित्रांनो. तर हा अस्तंगत झालेला सूर्याजवळ असलेला कोणताही ग्रह आपल्याला फळ देण्याच्या लायक नसतो मित्रांनो. त्यामुळे आपण याकडून काही अपेक्षा करू नये मित्रांनो. जेव्हा तो मार्गी होईल त्याच वेळेला आपल्याला तो फळ देईल मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले मित्र परिवारासह शेअर करा, तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरिओम. शिवशंभो महादेव. हो.